PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
रामकृष्ण हरी. सांगोला येथील अनेक वर्ष मुंबई, नवी मुंबई, पनवेल, रायगड या परिसरामध्ये राहणाऱ्या सांगोलेकर मंडळींनी एका मोठ्या स्नेह मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. वाशी स्टेशनच्या समोर सिडको कन्व्हेन्शन हॉलमध्ये रविवारी 29 तारखेला 5 वाजता मोठं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. मी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आपण सांगोलेकर मंडळींनी सुद्धा यावं.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.